नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता डॉक्टर संकर्षणला भूमीने समजावून सांगितलेलं असतं की हा एक अपघात आहे आणि यासाठी माझा नवरा कारणीभूत ठरवता येणार नाहीये. आता संकर्षणला हे समजलेलं असतं आणि शेवटी आता आकाशच्या गाडीचा नेमका ॲक्सिडेंट कसा झाला, त्याला काय कारण आहे हे त्याने जाणून घेण्यासाठी इन्स्पेक्टर साहेबांना स्पेशली स्वतःची तक्रार नोंदवण्यासाठी भाग पाडलेलं असतं. आता इन्स्पेक्टर साहेबांनी डॉक्टर संकर्षण यांची तक्रार नोंदवून घेतलेली असते आणि नंतर तपासाला वेगवेगळ्या पद्धतीने आता सुरुवात केलेली असते. आता काही दिवस तर असेच जातात, पण त्यानंतर आता एक एक पुरावा पोलिसांना सापडतो आणि त्यानंतर आता थेट हेच निष्पन्न होतं की आकाश जी गाडी चालवत होता त्या गाडीमध्ये ब्रेकच कापण्यात आले होते, त्यामुळे ऐन वेळेला ब्रेक लागले नाही आणि मग ॲक्सिडेंट झाला. आणि अशातच आता याला कारणीभूत तर एकमेव ज्याने गाडी सर्व्हिस केली आहे तोच असणार आहे, म्हणून आता पोलिसांची एक टीम त्या ठिकाणी पोहोचलेली असते. आता तिकडे स्पष्टपणे पोलिसांनी विचारलं असता त्यांनी सांगितलेलं असतं, आम्ही आमच्या पद्धतीने अगदी वेल मेंटेन सर्व्हिस करून दिली होती. हवं तर तुम्ही सगळं CCTV footage check करू शकता. जेव्हा गाडी आमच्याकडे येते त्यावेळेला त्याच्यामध्ये काय काय केलं जातं आणि त्यानंतर गाडी आमच्या इथून निघते त्यात काय काय केलं जातं सगळं CCTVमध्ये रेकॉर्ड झालेलं आहे. त्यामुळे आमच्याकडनं निघालेली गाडी अगदी वेल मेंटेन होती. त्यामुळे आता तुम्ही तपासाची दिशा वेगळ्या दिशेने फिरवा असं आता तिथल्या सर्व्हिस मॅनेजरने सांगितलेलं असतं. आणि मग इथे लक्षात आलेलं असतं की जिथे गाडी पार्क केली जाते तिथेच गाडीच्या ब्रेक फेलचा वाट लावलेला असतो आणि त्यामुळे आता CCTV footage तिथलं चेक करण्यात आलेलं असतं. तर त्या फुटेजमध्ये एक व्यक्ती गाडीचं बोनेट उघडून त्यातलं ब्रेक कापत असतानाचं व्हिडिओ रेकॉर्ड झालेलं असतं. त्यानंतर त्या व्यक्तीच्या चेहऱ्याचा एक नमुना आता थेट पोलिसांनी व्हायरल केलेला असतो. त्यानंतर तो व्यक्ती पोलिसांनी पकडलेला असतो आणि त्या व्यक्तीच्या तोंडून थेट कबूल करून घेण्यात आलेलं असतं की तू अशा अशा गाडीच्या बोनेटमधून ब्रेक कापला होतास का, तर त्याने हो म्हटलेलं असतं. आता का कापलास तू तो ब्रेक? त्यानंतर त्याने म्हटलेलं असतं, या कामासाठी एका बाईने मला भरपूर पैसे दिले होते. त्यावर मात्र पोलीस म्हणत असतात, कोण ती बाई? आणि तो व्यक्ती म्हणत असतो, नाव तर माहिती नाही बाईचं मला, फक्त तिचा मला फोन आला होता, तिने अमुक ठिकाणी मला बोलावलं होतं आणि ती माझ्या समोरही आली नव्हती. तिने मला म्हटलं होतं, बघ तू जिथे उभा आहेस त्याच्या पाठच्याच बाजूला एक बॅग ठेवली आहे, ते पैसे घे, माझं काम कर आणि कायमस्वरूपी हे शहर सोड.
त्यावर मात्र आता थेट त्या बाईचा नंबर तरी तुझ्याकडे आहे का असं म्हटल्यावर तो ब्रेक फेल करणारा माणूस हो म्हणतो. त्याने तो नंबर दिल्यावर तो नंबर दुसरा तिसरा कोणाचा नसून थेट पौर्णिमाचा असतो. म्हणजेच रागिणीने पौर्णिमाच्या मोबाईलवरनं या ब्रेक फेल करणाऱ्या माणसाला कॉल केला असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांना लागतो. आणि लगेचच आता पोलिसांनी महाजनांच्या घरी धाड टाकत पौर्णिमाला थेट उचललेलं असतं. अचानकपणे पौर्णिमाला का उचललं आहे हे आता थेट रागिणीने विचारलं असता थेट पोलीस म्हणत असतात, कारण आकाशच्या गाडीचा ब्रेक फेल करण्यासाठी याच बाईने एका व्यक्तीला पैसे दिलेले आहेत. आता रागिणी स्वतःच्या मनाशी बोलत असते, नशीब त्या दिवशी मी माझ्या मोबाईलवरनं कॉल नाही केला, नाहीतर सगळं प्रकरण माझ्यावर शेकलं असतं. चला, या पौर्णिमाचा काय तो निभाव लागला, गेली आता कायमची जेलमध्ये, तसाही मला तिचा काहीच उपयोग नव्हता. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट पौर्णिमाला लेडी कॉन्स्टेबल त्या महाजनांच्या घरातून फरफटत नेत असताना पौर्णिमा म्हणत असते, अहो आई बघताय काय, काहीतरी करा. तुम्हाला खरंच वाटतं का आकाशच्या गाडीचा ब्रेक फेल करण्यासाठी मी फोन केला असेल? अहो मी कोणालाच फोन केलेला नाहीये. त्यावर लगेचच आपण पाहतोय रागिणी म्हणत असते, पौर्णिमा लाज वाटत नाही तुला? खरंच मला लाज वाटते तू माझ्या मुलाची बायको आहेस असं म्हणताना. आणि अशातच आता पौर्णिमा थेट पोलिसांना तिथेच ओरडून सांगत असते, थांबा, या बाईने अक्षरशः मला फसवलंय, आता ही बाई माझ्या विरोधात बोलते, याच बाईने निश्चितच माझ्या फोनवरून कॉल केला असावा, कारण मी कोणाला कॉल करतच नाही. त्यावर मात्र पोलीस म्हणत असतात, असं कसं म्हणू शकता तुम्ही? त्यावर पौर्णिमा म्हणत असते, कारण ज्या व्यक्तीला मी फोन केला होता त्या व्यक्तीला समोर आणा आणि त्याला विचारा खरंच मी कॉल केला होता का, आणि जर त्याने असं म्हटलं हो तर मी तुम्ही म्हणाल ते हरेन. त्या व्यक्तीने जर असं म्हटलं की हो याच बाईचा आवाज होता म्हणजे माझा, तर तुम्ही सांगाल तसं मी करेन. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता ब्रेक फेल करणाऱ्या व्यक्तीला तिथे आणण्यात आलेलं असतं. त्याने लगेचच आता पौर्णिमाचा आवाज ऐकल्यावर तो बोलत असतो, नाही नाही, या बाईंचा आवाज नव्हता हा, ती काहीतरी बहुतेक जाडजूड आवाज होता. आणि अशातच आता रागिणी आपलं तोंड गप्प ठेवून उभी असते, ती तोंडातून आवाज काढण्याचा प्रयत्न करत नसते. तेवढ्यात आपण पाहतोय आता पौर्णिमा म्हणत असते, आई पडलात ना तोंडावर, बोला आता काहीतरी बोला, आणि तुमचाही आवाज जरा ऐकवा या भाऊंना, निश्चितच त्यांना तुमचा आवाज लगेच आठवेल. त्यावर लगेचच आता आपण पाहतोय रागिणी मात्र काहीच बोलण्याचा प्रयत्न करत नसते. त्यावर मात्र पोलीस म्हणत असतात, काय झालंय रागिणी पटवर्धन, तुम्हालाही भीती वाटते का, तुम्ही हे पाप केलं असं? त्यावर मात्र आता रागिणी म्हणत असते, त्यावर पोलीस म्हणत असतात, शब्दांचा वापर करा. त्यावर आता रागिणी म्हणत असते, मी काय नाही केलंय. त्यावर आता पोलीस म्हणत असतात, एक काम करा लेडी कॉन्स्टेबल, या रागिणी पटवर्धनला उचला. त्यावर आता लेडी कॉन्स्टेबल म्हणत असतात, अहो सर, काय सोपी गोष्ट आहे का उचलणं? आणि अशातच आता थेट रागिणी पटवर्धनला न उचलता दोन फटके द्या दांडक्याचे, मग त्यांच्या तोंडून बरोबर स्वतःला वाचवण्यासाठी आवाज निघेल. आणि अशातच आता लेडी कॉन्स्टेबलने उठवलेला दांडका पाहून आता रागिणी बोलत असते, I am so sorry. आणि तेवढ्यात तो ब्रेक फेल करणारा माणूस म्हणत असता, अगदी यांचाच आवाज मॅच करतोय. आणि आता पोलीस म्हणत असतात, काय रागिणी पटवर्धन, का केलं तुम्ही असं? त्यावर मात्र रागिणी आधी मी असं काहीच केलं नसल्याचा दावा करत असते. आता लेडी कॉन्स्टेबलला इन्स्पेक्टर साहेबांनी आदेश दिलेले असतात की जोपर्यंत ही आपला गुन्हा कबूल करत नाही तोपर्यंत हिला चहूबाजूंनी फोडून काढा. आता मात्र आपल्याला चोपून काढण्यात येणार आहे हे आता रागिणीला ऐकूनच खूप घाम फुटलेला असतो आणि घाबरगुंडी उडालेली असते. ती म्हणत असते, असं काही करू नका, मी सगळं सांगते. आणि जेव्हा रागिणीने गुन्हा कबूल केलेला असतो त्यानंतर मात्र आता वारासारखी बातमी भूमी आणि संकर्षण हॉस्पिटलमध्ये असताना पोहोचलेली असते. संकर्षण म्हणत असतो, भूमी आत्ताच्या आत्ता तुमच्या घरी चला, तिथे असलेल्या रागिणीला मला थेट माझ्या हाताने ढोचकून मारायचं आहे. त्यावर मात्र भूमी म्हणत असते, कायदा हातात घेऊ नका, इन्स्पेक्टर साहेब तिथे पोहोचलेत ना, काय ते बघतील. आणि अशातच आता तिथे आलेल्या संकर्षणने आता इन्स्पेक्टर साहेबांना विनंती केलेली असते की या बाईच्या विरोधात मला तक्रार नोंदवायची आहे, हिला तुम्ही फाशीवरच चढवा. आणि अशातच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, काही काळजी करू नका, तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी आम्ही असोसिएशनने प्रयत्न करू. आणि तेवढंच आपण पाहतोय आता रागिणी पटवर्धनचा गळा आवळत संकर्षण म्हणत असतो, ए तुझी हिंमत कशी झाली का? तुझ्या त्या नालायकपणामुळे मला माझ्या बायकोला गमवावं लागलं आहे. तुला तर आता इथेच मारून टाकायचं मन करतंय माझं, पण शेवटी कायद्याने बांधलो गेलो आहे मी. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, या रागिणी पटवर्धन विरोधात काय केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.